उमेश भोकरे, समाजसेवक, Kamathi, वाडेपुरा मोठा Kamathi, जिल्हा नागपूर. माझी मागणी अशी आहे की Kamathi नगर परिषद मध्ये येणाऱ्या सर्व अस्थायी कर्मचाऱ्यांना स्थायी करावं शासन निर्णय जी आर प्रमाणे. सन एकोणीसशे त्र्याऐंशी दहा तीन एकोणीसशे त्र्याऐंशीचा शासन निर्णय आहे, त्या शा-, तो शासन निर्णय इथे क-, नगर परिषद मध्ये अस्थायी कर्मचारी असो, स्थायी कर्मचारी असो, त्यांना तो शासन माहिती आहे, तो निर्णय माहिती आहे की ह्या शासन निर्णयाप्रमाणे आम्ही स्थायी होऊ शकतो, परंतु ते करू शकत नाही. ही खूप गंभीर बाब आहे. आणि माझी दुसरी मागणी आहे, Kamathi उपजिल्हा रुग्णालय जे चारशे खाट पाहिजे म्हणजे पाहिजेच, तर त्याच्यापैकी त्यांना दोन करोड आठ लक्ष तीस हजार रुपयाचा निधी देऊन अद्ययावत शस्त्रक्रिया गृह स्त्रियांसाठी त्यांना ते त्यांनी, अ, निधी दिलेला आहे. त्यांना आमदार साहेबांना अर्धा धन्यवाद देतो, परंतु पूर्ण जेव्हा तेव्हा देण्यात येईल जेव्हा हे चारशे खाट त्यांनी जागा निर्धारित करून द्यावे आणि त्याच्यावर तत्काल अंमलबजावणी करावी. आणि दुसरी प्रलंबित मागणी माझी अशी आहे की तीस ते चाळीस वर्षापासून Kamathi मोटर स्टँडचे जे बस स्टँड आहे ते बस स्टँड एका साईडला बघलं तर चायची दुकान दिसते आणि दुसऱ्या साईडला बघलं तर पोहे खायची दुकान दिसते. अशी अवस्था तीस वर्षापासून आहे तिथे. तर ह्या बस स्टँडची अवस्था, याचा चेहरा मोहरा बदलला पाहिजे, म्हणून या त्याला थोडं काढवलं ग्रेनाइटची ग्रेनाइट लावा, असा मोठा निधी द्या की जेणेकरून बाकी तहसीलचे जसं बल्लारशाह, चंद्रपूर, अ, पुलगाव, देवळी हे ह्या तहसीलचे मोटर स्टँड झाले तर तिथलं असेच बस स्टँड, असंच बस स्टँड असा चेहरा मोहरा बदलला पाहिजे, असा बस स्टँड आमच्या Kamathi बस स्टँड करावं, एवढीच विनंती. आणि माझी तिसरी मागणी होती, चौथी मागणी, Kamathi मोदार, अ, प्रवासी जनतेकरता सोयीसुविधेसाठी एस टी बस स्टँड हे तर बोललो. आणि Kamathi नगरपालिका अंतर्गत नगरपालिका फंडातून जे गोरगरीब धारक असतात, म-, मरतात, त्यांना शववाहिनी द्या. एक तर नगरपालिका फंडातून द्या, नाहीतर मग आमदार फंडातून द्या, अशी माझी एवढी मागणी आहे. आणि त्यापैकी एक मागणी होती, दोन्ही पोलीस ठाण्यांना फोर व्हीलर गाड्या द्या, कारण Kamathi शहर असं शहर आहे, अतिसंवेदनशील शहर आहे. या मंत्रालयाच्या यादीमध्ये नोंद आहे की हा अतिसंवेदनशील आहे, इथे काही पण केव्हा पण होऊ शकते, म्हणून यांच्यासाठी फोर व्हीलर गाड्यांची मागणी केली होती. तर मी त्याच्यासाठी सहा महिन्या अगोदर नदीच्या पुलाखाली उतरून आंदोलन केलं, अधांतरी आंदोलन केलं होतं. तर ही मागणी पूर्ण झाली. यांना दोन्ही पोलीस स्टेशनला, नवीन आणि जुन्याला, Kamathi पोलीस स्टेशनला, ठाण्याला गाड्या मिळा-, मिळालेल्या आहेत. परत यांच्या ह्या सर्व मुद्द्यावर तत्काल अंमलबजावणी ज-, हे प्रशासकीय कुंभकर्णी प्रशासकीय अधा-, अधिकारी जोपर्यंत ह्या माझ्या म-, मागण्या तत्काल अंमलबजावणी करून देणार नाही तोपर्यंत मी हटणार.
नया फोन लेने के बारे में सोच रहे हो?
तो सीधे चले आइए ओमकार मोबाइल।
यहाँ आपको मिलेंगे सभी ब्रांड्स के नए मोबाइल और वो भी जीरो परसेंट फाइनेंस के साथ, और साथ ही पाइए सरप्राइज गिफ्ट भी।
तो आज ही आइए ओमकार मोबाइल, गुजरी बाजार चौक, Kamathi. इस वीडियो के प्रायोजक है अब अपने घर को बनाए स्मार्ट और सुविधाजनक।
सुरेश इलेक्ट्रॉनिक्स। ले जाइए सभी ब्रांड्स के होम अप्लायंसेस, वो भी जीरो परसेंट फाइनेंस पर।
हमारा शोरूम आज ही विजिट करें।
बैंक ऑफ महाराष्ट्र के सामने, Kamathi.